केस गळती कमी करून केसांची वाढ नैसर्गिकरित्या वाढवायची असेल तर आजची ही चटपटीत आणि स्वादिष्ट अशी आवळा कॅंडी नक्की करून पहा. आवळा व्हिटॅमिन सीने भरलेला असल्याने केस मजबूत होतात, केस गळती कमी होते, स्कॅल्पला पोषण मिळते, केसांची वाढ वेगाने होते. घरीच आवळ्याची चटपटीत कॅंडी बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. केस वाढीसाठी योग्य प्रमाणात सेवन कसे करायचे, जास्त दिवस टिकवण्यासाठी काही मी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशीच ही आवळा कॅंडी बनवून तयार होते. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. इथं एक किलो आवळे घेतलेले आहेत आणि ते आवळे चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता ते आवळे आपल्याला कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहेत. इथं कुकरमध्ये बघा मी आवळे उकडायला जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला आवळे टाकायचे आहेत. आवळे हे रंगाने थोडेसे असे म्हणजे लालसर दिसतात, पण ते काही खराब नाहीत. हे कसं गावरान आवळे आहेत आणि छोटे आवळे आहेत. आता बघा कुकरमध्ये आवळे टाकायचे आहेत पाण्यामध्ये आणि कुकर आता गॅसवर ठेवलेला आहे. आता हे आपल्याला आवळे उकडून घ्यायचे आहेत. आवळे अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये उकडून होतात. तर बघा इथं आवळे उकडलेले आहेत. आता ते आवळे आपल्याला एका झाऱ्याने काय करायचं आहे, त्यातलं पाणी नितळून एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आवळा पटकन आठ ते दहा मिनिटांमध्ये उकडला जातो. तो अगदी असा उरल्यासारखा तडकल्यासारखा दिसतो. आता बघा या कुकरमधून आवळे आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने झाऱ्याने काय करायचे, एका ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. इथं मी एक चाळणी घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही जास्तीचं जे पाणी असेल तर ते पाणी नितळून जातं. आवळे बघा मस्त असे शिजलेले आहेत. ते अगदी बघा दाबले की त्याच्या अशा पाकळ्या जवळपास सहा पाकळ्या आवळ्याच्या निघतात. आता यातलं आपल्याला बी काढून घ्यायचं आहे आणि आवळ्याच्या अशा फोडी काढून घ्यायच्या आहेत. त्यातलं पूर्ण बी काढून घ्यायचं आहे. अगदी पटकन आवळ्याचं बी हे उकडल्यामुळे निघल्या जातं पटपट असे बघा हे असं बी निघल्या जातं. तर पटकन आता आपल्याला पूर्ण आवळ्याचं बी काढून घ्यायचं आहे आणि असे आपल्याला आवळ्याच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत. चला मी आता पूर्ण आवळे फोडून घेते. हे गावरान आवळे असल्यामुळे आकाराने छोटे आणि दिसायला असे तांबूस दिसतात, पण अगदी असे मध्ये खराब निघत नाहीत, एकदम छान असे आवळे निघतात. चला आता मी पूर्ण आवळ्याचं असं बी काढून घेते.
आता इथं बघा पूर्ण आवळ्याचं मी असा म्हणजे फोडी काढून घेतलेल्या आहेत, आवळ्याचं बी पूर्ण काढलेलं आहे. आता इथं बघा कॅंडी ही आपली अशी बनवायची आहे. तर बघा ज्या काही अशा दोन दोन तीन तीन पाकळ्या ज्या अशा चिटकलेल्या आहेत तर त्या आपल्याला सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला साखर. आता एक किलो आवळ्यासाठी इथं बघा मी पाऊण किलो साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला एक किलो आवळ्यासाठी एक किलो साखर घालायची म्हटलं तरी सुद्धा चालतं. मी पाऊण किलोच घातली म्हणजे कसं थोडीशी अशी गोड, थोडीशी अशी तुरट, थोडीशी अशी म्हणजे छान लागते खायला. जर तुम्हाला किलोला एक किलो साखर घालायची म्हटलं तरी सुद्धा चालतं, खायला गोड लागते. आता बघा याच्यामध्ये साखर घालायची आणि अलगद असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आवळ्यामध्ये साखर ठेवून आपल्याला हा चार दिवस आवळा असाच पाकामध्ये ठेवायचा आहे साखरेमध्ये. फक्त आपल्याला रोज चमच्याने काय करायचं आहे, अलगद असं हलवून घ्यायचं आहे. आता साखर बघा मिक्स केली. आता चार दिवस हा आवळा आपल्याला असाच ठेवायचा आहे. चार दिवस बघा साखरेमध्ये आवळ्याच्या फोडी अशा ठेवल्याने काय होतं, ही कॅंडी जी आहे तर साखर पूर्ण गोड हे शोषून घेते आणि खाली फक्त त्याच्यामध्ये असं पाणी राहतं, एकदम असं पातळ पाणी राहतं. तर जेवढं गोड आहे तेवढं तो आवळा असं शोषून घेतो, आकसून घेतो. आणि आता चौथ्या दिवशी बघा काय करायचं, झाऱ्या घ्यायचा, इकडे एक चाळणी घ्यायची आणि चाळणी एका पातेल्यावर एखाद्या ताटात वगैरे ठेवायची आणि झाऱ्याने कॅंडी ही आपल्याला त्या साखरेमधील जी पाकात टाकलेली होती साखरेमध्ये तर ती नितळून घ्यायची आणि चाळणीमध्ये नितळायला ठेवायची. आता याच्यामध्ये ओलसरपणा राहू द्यायचा नाही, पूर्ण नितळून घ्यायची आणि इकडं चाळणीमध्ये नितळायला ठेवायची. आता बघा खाली हे जे पाणी आहे तर हे पाणी अजिबात फेकून देऊ नका. घरामध्ये जर कोणाला पित्त असेल तर रोज अनुशापोटी हे एक एक कपभर पाणी प्यायला द्या, पित्ताचा त्रास कमी होतो. बघा इथे या चाळणीमधून थोडंसं जे जास्तीचं पाणी होतं तर नितळलेलं आहे. आता ही कॅंडी आपल्याला पाच ते सहा दिवस उन्हामध्ये कडकडीत अशी वाळवून घ्यायची आहे. चला आता ही कॅंडी आपल्याला चांगली चार पाच दिवस, पाच सहा दिवस पण अशी वाळवून घ्यायची आहे. चला आता कॅंडी इथं बघा वाळलेली आहे. जवळपास पाच सहा दिवस मी कॅंडी ही उन्हामध्ये वाळत घातली होती, तर मस्त अशी कॅंडी ही वाळलेली आहे. आता इथं आपल्याला एक जास्तीची टिप्स करायची आहे, ती म्हणजे सर्वात महत्त्वाची. आता इथं आपल्याला थोडीशी पिठी साखर करून घ्यायची आहे. अगदी अर्धी वाटी साखर घेतली, ते मिक्सरला त्याची बारीक अशी पिठी साखर बनवून घेतली. आता ही आपल्याला ही कॅंडी जी आहे तर या कॅंडीवरून आपल्याला पिठी साखर भुरभुरायची आहे. म्हणजे अगदी जशी मार्केटमध्ये भेटते की नाही, अगदी तशीच कॅंडी आपली घरची सुद्धा बनवून तयार होते.
आता बघा, पिठी साखरेमध्ये आपल्याला कॅन्डी ही अशी पूर्ण घोळून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं काय मस्त अशी आपली इथं कॅन्डी बनून तयार झालेली आहे. आता तुम्ही या पद्धतीने अशी कॅन्डी बनवून ठेवू शकतात आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतात. अगदी ही दोन तीन वर्ष आरामशीर ही कॅन्डी टिकते, खराब होत नाही, याला बुरशी वगैरे अजिबात लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारी ही आवळा कॅन्डी भरपूर अशी आपल्या नखापासून ते केसांपर्यंत सर्व आजारांवर आरोग्यदायी असणारी ही आवळा कॅन्डी एकदा तुम्ही पण नक्कीच बनवून बघा. आणि जर Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि तुमच्या सुंदर घनदाट केसांचे रहस्य घरगुती आवळा कॅन्डी पासून नक्कीच सुधारू शकते. तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर बाय बाय सर्वांना.